आपलं सहर्ष स्वागत आहे. सागर, आज आपण पुरंदर तालुक्यातील वीर येथे आहोत. वीर देवस्थान ट्रस्ट वीर यांच्या वतीने सुप्रसिद्ध असं वीर देवस्थान पौर्णिमेनिमित्त यात्रा भरते व यात्रेनिमित्त पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप यांच्या उपस्थितीमध्ये पुरंदरमध्ये आढावा बैठक, नियोजन बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीसाठी सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष जाधव साहेब, पुरंदर गटविकास अधिकारी पवार मॅडम, ST महामंडळ, आरोग्य विभाग, वीर ग्रामपंचायत, पशुसंवर्धन विभाग, महावितरण विभाग तसेच विविध विभागातील अधिकारी कर्मचारी बहुसंख्येने उपस्थित होते. तसेच ग्रामपंचायतीच्या वतीने भाविकांना लाईट असेल, पाणी असेल, तसेच महावितरणच्या वतीने लाईटची व्यवस्था असेल, ST महामंडळाच्या वतीने STची सुविधा असेल, असे विविध विषयावरती आमदार संजय जगताप असतील, पवार मॅडम असतील, ST महामंडळाचे अधिकारी कर्मचारी असतील, तसेच महावितरणाचे अधिकारी असतील, यांच्या वतीने देवस्थान ट्रस्ट वीर यांच्या विविध विषयाच्या मागणीनुसार सर्व सुखसुविधा पुरवल्या जातील असे आश्वासन सर्व अधिकारी कर्मचारी व प्रशासकीय अधिकारी यांनी देण्यात आले व विविध विषयावर आमदार संजय जगताप यांनी आढावा व नियोजन बैठक घेऊन यात्रा अतिशय चांगल्या पद्धतीने व पुरंदरच्या गटविकास अधिकारी मॅडम पवार मॅडम यांनी प्लॅस्टिक मुक्त साजरी करावी असे आवाहन करण्यात आले.
मीटिंगसाठी उपस्थित असलेल्या सर्व प्रशासकीय अधिकारी कर्मचारी, त्याचबरोबर BDO madam या सर्वांचं मी श्रीनाथ म्हस्कोबा देवस्थान ट्रस्ट वीर आणि ग्रामस्थ वीर यांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. आजची ही मीटिंग आपण या यात्रेच्या नियोजनकामी आयोजित केलेली आहे. सर्वप्रथम मी आपल्याला आम्ही म्हणजे देवस्थान ट्रस्ट यांच्या वतीनं काय काय उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत आणि आम्हाला प्रशासनाकडून काय काय गोष्टींची मदत आवश्यक आहे याचा थोडासा उहापोह करतो, त्यानंतर आपण पुढे जाऊया. यात्रा काळ श्रीनाथ म्हस्कोबा देवस्थान ट्रस्ट क्षेत्र वीर, ग्रामपंचायत वीर आणि ग्रामस्थ मंडळ वीर यांनी भाविकांसाठी उपलब्ध केलेल्या सुविधा खालीलप्रमाणे आहेत. सर्व यात्रेकरूंना भाविकांसाठी स्वच्छ पिण्याच्या आरो पाण्याच्या अत्यंत माफक दरामध्ये सालाबादप्रमाणे यंदाही सोय करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर 2 बोरवेल जेणेकरून 2500 लिटर पाण्याचे 2 जलकुंभ इत्यादीचा याच्यामध्ये समावेश आहे. त्याचबरोबर सर आणि सर्व प्रशासनाला या ठिकाणी कळवू इच्छितो की यंदाची दुष्काळी परिस्थिती पाहता आणि पाण्याची परिस्थिती पाहता पाण्याचं थोडंसं दुर्भिक्ष आहे आणि यंदाच्या यात्रेमध्ये त्याची चणचण आपल्याला जाणवणार आहे. त्या उद्देशाने अजून जादाचे एक बोर जेणेकरून इथं उपस्थित असलेल्या ज्या पालख्या असतात, 7 गावच्या ज्या पालख्या असतात, त्या पालख्यातल्या लोकांना कुठल्याही प्रकारची पाण्याची कमतरता भासणार नाही याची आम्ही तातडीची उपाययोजना आमच्या वतीनं करतोय. परंतु प्रशासनाच्या वतीनं, कारण आमच्याकडे देवस्थानकडे एकच टँकर उपलब्ध आहे आता, प्रशासनाच्या वतीनं कमीत कमी टँकर आपल्याला या ठिकाणी उपस्थित होतील. प्रशासनाच्या माध्यमातून आम्हाला टँकरची गरज आहे. पाणी आपल्या इथं बोरला उपलब्ध होईल किंवा प्रसंगी जर पाण्याची वाहतूक करावी लागली तर लागणारा टँकर आणि त्यासाठी लागणारी जी उपाययोजना आहे त्याची थोडीशी प्रशासनाच्या आणि इतर स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून जर मदत झाली तर हा महत्वाचा प्रश्न सुटेल. त्याचबरोबर दुसरं की मागच्या वर्षी आपल्याला जी सूचना आली होती की पालखी तळावरती प्रकाश व्यवस्था व्यवस्थित असणं गरजेचं आहे, कारण पालखी तळावरती रात्रभर भाविक येत असतात, बैलगाड्या येत असतात, तर पालखी तळावरती सुद्धा MSCBच्या सहकार्यानं आणि देवस्थान ट्रस्ट मार्फत आपण एक उत्तम अशी हॅलोजनची व्यवस्था करतोय, जेणेकरून 15 लाईटचे टॉवर, मोठे टॉवर आपण तो उभारतोय आणि तो सगळं परिसर सगळीकडे प्रकाश व्यवस्था व्यवस्थित असेल याची खबरदारी घ्यायला पाहिजे.
मंदिर परिसरामध्ये बंदी घालण्यावर एक पत्र दिलेलं आहे तहसीलदार कार्यालय. तहसीलदार कार्यालयाकडून ते ऑर्डर काढावी, नोटिफिकेशन काढावं त्यावर. त्याचप्रमाणे आपण रोड बंद करण्यावर डायव्हर्शन बाबत एक पत्र दिलेलं आहे कलेक्टर साहेबांना. रोडचं डायव्हर्शनचं पत्र गेलेलं आहे, नोटिफिकेशन होऊन जाईल. त्यानंतर आपण बैलगाड्यांचा प्रवेश देणार आम्ही तिथे एक अधिकारी आणि चांगला स्टाफ ठेवू डायव्हर्शनसाठी. आणि यावेळेस भरपूर प्रमाणात स्टाफ मिळेल, कारण 600 लोक ट्रेनिंग करून आता 13 तारखेला येत आहेत, म्हणजे आज येत आहेत, ते आपल्याला 100 लोक बारामती करण्यासाठी मिळणार आहेत. आणि आणखी ॲडिशनल बंदोबस्त आपण मागू. त्याचबरोबर अजून एक क्युरी अशी आहे, चोरीसाठी आपण स्वतंत्र पथके नेमलेली आहेत. मंदिर परिसरामध्ये जे रोड आहे त्या रोडवर हॉकर सुद्धा परवानगी देऊ नये आपण, म्हणजे आम्हाला रोड क्लीन ठेवता येईल नीट अँड क्लीन. जसं आम्ही नारायणपूर यात्रेमध्ये दोन्ही साईडनं बॅन करून आम्ही बरोबर मंदिराचा परिसर होता, रोड क्लिअर ठेवला होता आम्ही. त्यामुळे नागरिकांना आणि भाविकांना जाण्यासाठी रोड क्लिअर होता, अडचण यायला नाही नारायणपूर. त्याचप्रमाणे आपण जे कोडीचे भाविक आहेत, सायंकाळी 4 वाजताच्या आत त्यांच्या गाड्या वीरमध्ये दाखल झाल्या पाहिजे, ते लोक वीरमध्ये दाखल झाले पाहिजे.
आम्हाला तुमची एक रिक्वेस्ट अशी हवी. त्यांचं काय होतं, चालत येणारे लोक आणि सामानाच्या ज्या बाकीच्या गाड्या असतात, चालत बाजाराचे काय सामान एकाच रूटने येतात. त्यांना आम्ही 2 वर्षांनी आवाहन करतो की तुमच्या ज्या गाड्या आहेत बाकीच्या सामानाच्या किंवा बाकीच्या, तुम्ही दुसऱ्या रूटने आणता, कारण ते इकडं बागा मार्गे डायरेक्ट येऊ शकता, तिथं चालवा मार्गे आले तर डायरेक्ट सगळं तुम्ही जर त्याच रूटने आणलं, चालणारे माणसं पण त्याच रूटला, अवजड वाहन पण त्याच रूटला, तर मग तो त्यावेळेस ते गर्दी होणार नाही.
ठीक आहे, आपण त्याबाबत त्यांना डायरेक्शन करावं.
त्यासाठी ते जर
आम्ही सुद्धा तिथे कोडीमध्ये एक मिटिंग घेऊ आपण. बघा, कोडीमध्ये मिटिंग करून आम्ही त्यांच्यावर कोऑर्डिनेशन करतो त्या बाबतीत.
दुपारी 2 वाजेपर्यंत, दुपारी 2 वाजेपर्यंत, 1 वाजेपर्यंत, 2 वाजेपर्यंत त्यांना अलाउड द्या. त्या आतमध्ये वाहन रस्त्याच्या आत 2च्या नंतर जर वाहन आलं तर त्यांना वाले मागे किंवा
आपण जवळपास 30 लोकांचा स्टाफ इथं भेटून करतो. ते सकाळी संध्याकाळी असं दोन ठिकाणी करतो. आपल्याकडे 3 डॉक्टर आहेत. त्या पद्धतीने आपण नियोजन केलं. तर प्रायव्हेट हॉस्पिटलला पण आपण काही कॉन्ट्रॅक्ट करण्यासाठी काही पत्र देतो जातो.
कॉट वगैरे बेड वगैरे काय लागेल तर आमचं उपलब्ध आहे देवस्थान ते आपण देता येईल.
तिथे आपण तिथे उपचार पद्धती आपण 24 तास चालू आहे. त्याचे उपचार पद्धती आहे.
बाहेर जर त्यांना कुठं करायचं असेल ना तर आपल्या देवस्थानामध्ये सगळे कोविड आपण व्यवस्था केलेली बेड पासून सगळं, फक्त आपल्याला ते स्किल मॅन पॉवर डॉक्टर आणि नर्सेस ते असले तर आपण करता येईल बाहेर दुसरीकडे जर करायचं असेल तर.
फक्त त्यांचं प्रमाण आहे ना सर, प्रमाण ते औषध पडावं याची लक्ष द्यावी.
तिथेच आपण आपल्या इथले जे काही जलसंस्थेक आहेत ग्रामपंचायत, त्यांना प्रशिक्षण देतो, त्यांना आपण प्रमाण करून घेतो त्यांचे.
काय करतात भाविक नाही, ते पाणी आहे ते पित नाही, त्यामुळं औषध उपलब्ध करून द्यावी लागते.
आणि आपण जर
एवढी आमचे अनुभव सगळे लक्षात घेऊन.
त्या वयस्कर लोकांनी आला, त्यानंतर तुम्ही जीप ठेवल्या होत्या की मोफत जीप तास लावल्या होत्या, त्या लोकांना सोडतील आणतील, पण त्या मोफत जीप शेवटी सासवडच्या इथं बाजूला तिथं सीट भरतो. पण त्याच्या बाबतीत मला काय म्हणणं काहीच नाही, पण आपली गाडी व्यवस्थित येत होती, काय अडचण नव्हती, ह्या गेटने होती, ह्या गेटने जात होती.
गर्दी होती आणि त्यावेळेस.
नाही नाही, गर्दी वास्तविक पाहता अशी काय नाही.
एक मिनिट ऐका ना, मला लक्षात आलं. दुसरा काय प्रॉब्लेम माहिती का? एसटी ठिकाणी जाणार तुम्हाला जर यात्रेला फ्रिक्वेन्सी पाहिजे तर एसटी तर 8 जणांसाठी एसटी आली का ते एसटी भरून गेली पाहिजे, भरून आली पाहिजे. त्यासाठी ऐका ना, ते काय करा माहिती का, एसटीची गाडी येतात येईल, भरून उतरेल, भरून परत जाईल, त्या लक्षात आलं. आणि एसटी साठी त्यांना कसं उपलब्ध करता येईल? ठीक आहे, त्यांच्या संदर्भात गरज पडली तर कलेक्टर साहेबांनी करून द्या.
तर तुम्ही कोणीच मिटिंग करता?
पोलीसला साहेब जातील मिटिंगला, ते त्या ठिकाणी एक प्रशासकीय काही अधिकारी पोलीसला कसं आहे, आता पोलीस प्रशासनाचंच काम मोठं आहे, त्यांना शिक्षण करायला.
त्या ठिकाणी फक्त ठेवा, बाकी कुठं आम्हाला लावू शकतो.
दुसरं एक म्हणणं असं आहे, लोणंदला जाणारे वाहन आहेत ना, त्यांचा हरणे माळावरून बंकरपट्याच्या पुढे गेल्यानंतर इथं हायस्कूल त्या रस्त्याचं काम झाले आता. त्यामुळे लोणंद मार्गे जाणारे वाहन
मी आता सगळं माझं पहिलंच वर्ष आहे, मी सर्व परिसर बघून घेणार आहे. 2 दिवस मी इथे घालणार आहे. जसं नारायणपूरच्या यात्रेमध्ये मी फॉरेस्टचा रस्ता ओपन करून घेतला होता आपण आणि चांगलं नियोजन केलं होतं. टोपोग्राफी सगळी बघून घेतो. काय अडचण नाही.
आणि पास देताना जबाबदारी दिली.
मागच्या वर्षी जी कमांडो बसली होती, महाराष्ट्र कमांडो बसली होती, त्यांचा रिस्पॉन्स आणि याचा आम्हाला म्हणजे तुमच्याकडे आम्हाला तसं करणार की तीच टीम परत जावा, त्यांच्याशी आम्ही कोऑर्डिनेट केलेले आहे. आणि 100 कमांडो या काळामध्ये या ठिकाणी उपलब्ध असतील, 24/7, त्या दिवसामध्ये 24 तास उपलब्ध राहतील. जेणेकरून वाहतूक व्यवस्था जी आपण ठरवणार आहे की बायपास रोडने गेली पाहिजे, गाड्या त्यामध्ये आल्या पाहिजे, त्याचबरोबर दर्शन रांग असेल मंदिरामध्ये, बाहेर कुठं आपल्याला अतिरिक्त व्यवस्था लागणार आहे ती आपण करणार आहे. फक्त मागच्या वर्षी जसं आपण इथे टॉवर केला होता, ऑब्झर्वेशनचा टॉवर केला होता, तशी टॉवरची व्यवस्था याही वर्षी करू. आणि अतिरिक्त स्टाफ जो सांगितला, कारण काय होतंय, कमांडो स्टाफ जरी असला तरी बैलगाड्या असतील किंवा काय असतील, त्या येणाऱ्या सगळ्या तालुक्यातल्या गाड्या असतात आणि तिथं आम्हाला म्हणजे एक जरी वर्दीचा माणूस तिथं उभा असेल तर ते कमांडोला बरं पडतं विषय हँडल करायला. तर तिथं जर अतिरिक्त स्टाफ आपण ठेवला म्हणजे तिथून आपल्याला मेन एंट्री पॉईंट तिथून बैलगाड्या आतमध्ये येतात. बैलगाडी आली की ती तळावरतीच गेली पाहिजे. कारण 2 वर्ष काय होते सर, बराचसा कंट्रोल आपण लावून सुद्धा गर्दीच्या वेळेस लोक बैल आतमध्ये घेऊन येतात, घेऊन राहिले. आणि ते कमांडोला काही लिमिटेशन आहे आतमध्ये लोकांनी डील करायला. तिथं आपल्या पोलीस प्रशासनाचा तिथून माणूस असेल ते चेक पॉईंट म्हणजे आपण ठरवून घेऊ की माणसं काय लागतात. मागच्या वर्षासारखी जाते तिथं आपण ते करून घेऊ.
देवस्थानचे बोर्ड लावा पहिला देऊळवाड्यामध्ये बैलजोडीला आणि यांना नाही बाकीच्या व्यतिरिक्त कुणालाही परवानगी देऊ नका.
लावले नाही, लावले सर, ते आपण आव्हान ह्याच्यातून पण करतो, पेपरमधून पण आवाज करतो, सगळीकडून देतो.
म्हणजे बोर्ड लावायचा असं देवाने फक्त लावलं तर सेल्फी काढू नका, तर याच्या बोर्डवर लावायचं.
बोर्ड लावले सर. नाही, त्यांचे सर सायनेज आहे ना, यामध्ये सगळे सायनेज आहे. त्या काम लावतो आपण. बैलगाड्यांचे, पार्किंगचे सगळे आपण लावतो. बैलगाडी कुठून कुठं अलाउड नाही ते सगळं बोर्ड लावले.